आपण पाहत आहात Aaj Marathi, बातम्या, मनोरंजन आणि बरंच काही.
माझे नाव सार्थक भाऊसाहेब भोपळे. माझ्या शाळेचे नाव जोगेश्वरी उच्च माध्यमिक विद्यालय, पारगाव जोगेश्वरी. माझ्या मार्गदर्शक शिक्षकाचे नाव आहे शेख सर. माझी अशी कल्पना आहे की मी एक वेळी इलेक्ट्रोमॅग्नेट प्लस प्लस चिटकवण्याचा प्रयत्न केला, पण ते चिटकले नाही. माझ्या डोक्यात अशी कल्पना आली की दोन्ही गाडींना असं एक मॅग्नेट लावल्यानंतर ते जवळ येणार नाही, ॲक्सिडेंट होणार नाही, अपघात होणार नाही. पण आम्ही खेळणाऱ्या गाडीला असं लावलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. या गाडीचा ब्रेक फेल झाला आहे, पण ड्रायव्हरच्या नियंत्रणात गाडी नाही. ही गाडी दुसऱ्या गाडीतून आदळू शकते. आदळल्यानंतर दोन्ही गाडीचे नुकसान होऊ शकते. पण इलेक्ट्रोमॅग्नेट असल्या कारणाने ती धडकणार नाही, ती मागं ढकलली जाणार गाडी. व मागून ह्या गाडीचा ब्रेक फेल झाला, दुसऱ्या गाडीतून आदळू शकते, दोन्ही गाडीचं नुकसान होऊ शकते. पण आपण इलेक्ट्रोमॅग्नेट लावल्या कारणाने ती पुढे ढकलली जाणार गाडी, ती जवळ येणार नाही. अशी डिझाईन आपण खऱ्या गाडीतही करू शकतो, कारण आपल्या गाडीला एअरबॅग जसे असतात ते ऑटोमॅटिकली सेन्सर असतात, ते धोका दिसल्यावरती उघडतात. तसंही सेन्सरही असू शकतो, बटन स्टार्टही असू शकतो. तुम्हाला गाडी जेव्हा बंद करायची तेव्हा ते बंदही राहू शकतं, चालूही राहू शकते तुमच्या मर्जीनुसार. आणि आम्हाला एका सरांनी असं विचारलं की लोखंडी पुलावरून गाडी जात असताना ते लोखंडाला ॲट्रॅक्टिव्ह होऊ शकतात. पण आम्ही असं म्हणतो केलं आहे की आपण त्या लोखंडी पुलाला असे प्लसचे लेयर लावल्यानंतर ते होणार नाही. म्हणून अशी आमची अशी कल्पना आहे की वातावरणात सर्वात जास्त ॲक्सिडेंट होतात, अपघात होतात, त्यामुळे अपघात रोखण्यासाठी आम्ही असं बनवलेलं आहे आणि हे 100% आम्हाला उपयोगी पडेल असे आम्हाला वाटते. ती गाडी धडकण्याच्या आधी मागं ढकलली जाते.
माझं नाव आदित्य रंगनाथ नरुटे. मी विश्वनाथ भाऊ आजबे विद्यालयामधून हा प्रयोग बोरवेलची एक दळणवळणाचं साधन म्हणून बोरवेलची एक गाडी घेऊन आलेलो आहे या प्रयोगात. तर ही पूर्ण सगळी PVC raw material पासून बनवलेली गाडी आहे. त्यात पोटेन्शियल एनर्जीने ही गाडी बनलेली आहे बॅटरीच्या पासून, साहित्यापासून. ही वर्क अशी करते की त्यात मार्शल मोटर पासून हा मार्शल पाईप जमिनीत जातो आणि हा पाईप जमिनीत गेल्यानंतर एक व्हॅक्यूम तयार करतो आणि यातून एक मातीवर व पाणी उपसले जाते आणि शेतकऱ्यासाठी खूप फायदेशीर ठरणारे हे साहित्य आहे. त्यात मनुष्यबळ कमी लागते, हायड्रोलिकच्या सहाय्याने पूर्ण काम करते. PVC pipe, motors, lights, wires, potential energy of battery, buttons, series of injections etcetera यात यूज केलेले आहे. असं आहे की आपण म्हणजे पुढे इंजिनिअरिंग या क्षेत्रात गेलो तर त्याची डिझायनिंग हे तर आतापासून जर अशी मनात तयार झाले तर आपल्याला पुढे अडचण येणार नाही असे हे करण्यासाठी डिझायनिंग.
माझे नाव साईश्री पवार आहे. मी जय भवानी विद्यालयातून आलेले आहे. माझ्या प्रयोगाचे नाव नैसर्गिक शेती आहे.
तर या नैसर्गिक शेतीमध्ये मी इथे हायड्रोपोनिक दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर हायड्रोपोनिकचा यूज असा आहे की हायड्रोपोनिकमध्ये मातीची गरज पडत नाही, ती संपूर्ण शेती पाण्यावर चालते. तर यामध्ये एखाद्या झाडाला छोटेसे रूट्स आले तर त्यामध्ये लावून तिथे पाण्याच्या साह्याने ते ग्रो होतात. जर त्यांना पाणी जास्त झाले तर त्या पाण्याचं रिसायकलिंग होऊन परत ते येतं. त्यानंतर इकडे बॉटल फार्मिंग आहे. बॉटल फार्मिंगचा यूज असा, आपण पाहतो की सिटीच्या ठिकाणी जागा नसते, तर मग त्या ठिकाणी बॉटल फार्मिंग जरी केली तरी त्याची ग्रोथ होऊ शकते. त्यानंतर इथे एरोपोनिक आहे. एरोपोनिकमध्ये आपण इथे पाणी टाकलं व त्यात मोटर लावली तर ते पाणी वर फेकतं. तर मग तिथे ऑक्सिजन असते, मग त्या ऑक्सिजनमुळे प्लांट्सची ग्रोथ होते. त्यानंतर इकडे बायोगॅस आहे. बायोगॅसचा यूज असा की बायोगॅस हे वीज निर्मिती तसेच आपले स्वयंपाकघरात जे गॅस सिलेंडर असतात त्यांना यूज होतो. त्यानंतर इकडे ॲनिमल फार्मिंग आहे. ॲनिमल फार्मिंगमध्ये जे शेणखत वगैरे असतं त्यापासून वर्मी कंपोस्ट तयार होतं, तसेच बायोगॅस तयार होतो. तर वर्मी कंपोस्ट आपल्या प्लांटसाठी उत्कृष्ट असते, प्लांट्सच्या ग्रोथसाठी. Thank you.
तर माझे नाव आहे अनुराग प्रमोद नरुटे. मी मोतीलाल कोठारी विद्यालय या शाळेचा विद्यार्थी आहे. तर मी आणि माझ्या मित्रांच्या टीमने मिळून एक एज्युकेशनसाठी विद्यार्थ्यांशी एकदम मीटर जुळतं घेणारा एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स निगडीत एक एज्युकेशनसाठी बॉट बनवलेला आहे. त्याचं नाव आहे एज्युबॉट. तर मित्रांनो, कोणताही विद्यार्थी आम्हाला आमच्या या बॉटला कधी देखील प्रश्न विचारू शकतो. 24/7 अवेलेबिलिटी जसे की इथे दिलेली आहे. समजा एखाद्या विद्यार्थ्याला रात्री जरी मध्यरात्री जरी डाऊट आला तरी विद्यार्थी आमच्या बॉटला विचारू शकतो. Instant and efficient response, instantly तुम्हाला रिस्पॉन्स भेटणार. जरी तुमचं नेटवर्क खराब असले, जरी तुमचे इंटरनेट स्पीड स्लो असले, तरी आमचा बॉट तुम्हाला मॅक्झिमम 5 सेकंदात जेवढं मोठं पाहिजे तेवढं मोठं उत्तर देऊ शकतो, एवढी त्याची क्षमता आहे. तुम्हाला इफिशियंट रिस्पॉन्स, जोपर्यंत तुमचं मन भरत नाही तोपर्यंत तुम्ही या बॉटला कोणताही प्रश्न विचारू शकता. तुम्हाला जर एखादी कन्सेप्ट मोठ्या प्रमाणात समजून घ्यायची असेल, डिटेलमध्ये समजून घ्यायची असेल, बॉटला तुम्ही विचारू शकता डिटेलमध्ये समजून सांगायला. पण जर तुम्हाला एखाद्या शॉर्टमध्ये विचारायचे असेल तर तुम्ही कन्सेप्ट शॉर्टमध्ये सांगा असं पण बॉटला टाकू शकता. परत improved user management and personalizable engine. तुम्ही जर ह्या बॉट सोबत मित्रासारखं वागलात तर हा बॉट पण तुमच्यासोबत मित्रासारखंच वागणार, फ्रेंडली वागणार, जोक्स करणार, चेष्टा करणार. हा सर, आता आपण जर पाहू शकतो, आता मगाशी आम्ही एक दिवाळीबद्दल एसे लिहायला लावला होता. बॉटने आम्हाला 2 ते 5 सेकंदामध्येच एसे लिहायला लावला. आता आपण जर एखाद्या विषयावर समजा आता जर आपण पॉलिटिक्स विषयी जर आपल्याला ह्या बॉटला लगेच एसे लिहायला लावला तर हा बॉट आम्हाला 5 ते 10 सेकंदात एसे लिहून देईल. हे पहा, हे पहा सर, आता इथे आपला बॉट हा जलद इन्स्टंट रिस्पॉन्स देतो आणि इफिशियंट रिस्पॉन्स देतो. जेवढा आपल्याला गरजेचा आहे तेवढा रिस्पॉन्स देतो. ह्या बॉटला इमोशनल हे पहा सर, केवढा मोठा निबंध आमच्या बॉटने 5 ते 10 सेकंदात कुठूनही कॉपी न करता स्वतः जनरेट करून दिला. म्हणजे विद्यार्थ्यांना कॉपी करायची देखील गरज नाही सर कुठून. आणि मेन म्हणजे सर, विद्यार्थ्यांचं लॉकडाऊन नंतर मोबाईल पाहण्याचं प्रमाण जे वाढलेलं आहे आणि परत वरून मोबाईलमध्ये जर शिक्षण भेटत असेल तर त्याच्यापेक्षा उत्तम सर काहीच नाही. त्याचे फायदे हे आहेत की जे डाऊट विद्यार्थी शिक्षकांना पुन्हा पुन्हा नाही विचारू शकत, जे डाऊट विद्यार्थी शिक्षकांना पुन्हा पुन्हा विचारू नाही शकत. त्यांनाच वाटत आहे की शिक्षकांनी सांगितलं पण मला समजत नाहीये. ते डाऊट कोणत्याही वेळी 24/7 अवेलेबल, कोणत्याही वेळी दिवसातले तो विद्यार्थी आमच्या बॉटला विचारू शकतो. जरी हो सर, मोबाईलवर पण चालणार. ते बॉट जर आम्ही पब्लिश केला तर त्याचं एक ऍप पण तयार होणार किंवा ह्या बॉटचा एक URL असतो स्पेशल, तो URL मी ज्याला शेअर करील तो माणूस तो बॉट वापरू शकतो, विद्यार्थी. हो, URL, हा जो URL आहे तो 24/7 कधीही चालू असतो. कधीही कोणताही प्रश्न विचारा. तुम्हाला जर कधी समजा बोर झालं, चेष्टा मस्करी करू वाटली, बिंदास बॉट समोर तुम्ही गप्पा मारू शकता. बॉट याची जी कोडिंग आहे, आम्ही डोमेन घेतले पहिलं botpress.cloudचं. ही एक अशी वेबसाईट आहे जी तुमचे जे आधार देते तुमच्या बॉटला बेसिकली. हो सर, मी स्वतः केलं. मी बॉट स्वतः बनवला, पण त्याला ट्रेनिंग दिलं, त्याला चेष्टा कशी करायची, त्याला इमोशन्स कसे करायचे ते माझ्या टीमने दिलं, माझ्या मित्रांनी दिलं, त्याला ते शिकवलं. त्याला जे बऱ्याचशा भाषा आहेत, हिंदी भाषा, मराठी भाषा, तशा तर ह्या बॉटला जगातल्या सर्वच भाषा येतात, भारतातल्या पण सर्वच, कारण भारतातून कोणताही करू शकतो मी ऍप तयार. पण प्ले स्टोअरवर जर ते ऍप अपलोड करायचे असेल ना, त्याला एक सेपरेट लायसन्स लागतो कन्सोल नावाचा. तो लायसन्स अप्लाय व्हायला थोडा वेळ लागतो.
आष्टी तालुक्यातील जामगाव येथील निवृत्ती धस विद्यालयामध्ये तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाला 2 दिवसापासून सुरुवात झाली. संपूर्ण तालुकाभरातील विद्यार्थ्यांनी वेगवेगळे प्रयोग राबवून सर्वांचे लक्ष वेधले. आपल्यासोबत विस्तार अधिकारी आहेत, त्यांच्याशी बोलूया. कशा पद्धतीने हे प्रदर्शन सुरू आहे, काय सांगाल?
हे 52वे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन आष्टी तालुका गट शिक्षणाधिकारी कार्यालय, पंचायत समिती आष्टी आणि निवृत्तीराव धस माध्यमिक विद्यालय जामगाव यांच्या संयुक्त विद्यमाने हे तालुकास्तरीय 52वे विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी पार पडत आहे. 6 आणि 7 या 2 दिवशी हे प्रदर्शन सर्व विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी, सर्वांसाठी खुलं आहे. या ठिकाणी तालुक्यातील प्राथमिक, उच्च प्राथमिक आणि माध्यमिक अशा प्रकारचे 3 स्तरावरचे साहित्य या ठिकाणी जवळपास 100 साहित्य या ठिकाणी प्रदर्शनासाठी आलेले आहेत.
साधारणतः तालुकाभरामधून किती विद्यार्थी, किती शाळेंनी सहभाग घेतला?
या ठिकाणी 94 शाळा या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत आणि जवळपास 20-25 शाळा ज्या या ठिकाणी आहेत ते स्वतः विद्यार्थी, त्यांचे शिक्षक सर्व या ठिकाणी येऊन विज्ञान प्रदर्शन पाहून गेलेले आहेत.
याच्यात निवड कशा पद्धतीने केली जाते? तालुका स्पर्धेतून जिल्हा स्पर्धेला ज्यावेळेस स्पर्धक जातात, कशा पद्धतीने निवड असते?
या ठिकाणी 2 दिवसाचे जे प्रदर्शन आहे त्या प्रदर्शनामध्ये त्यांचे जे साहित्य आहे त्या साहित्य निवडीसाठी आम्ही परीक्षक अशा प्रकारचे बाह्य परीक्षक जे कोणत्याही शाळेत संबंधित नाहीत असे सिनियर कॉलेजचे प्राध्यापक या ठिकाणी आम्ही पर्यवेक्षक म्हणून नेमलेले आहेत आणि ते प्राथमिकमधून प्रथम, द्वितीय, तृतीय, माध्यमिकमधून प्रथम, द्वितीय, तृतीय आणि उच्च माध्यमिक 3 आणि शिक्षकामधून एक साहित्य अशा प्रकारचं निवडून त्याची जिल्हा स्तरावर निवड होणार आहे. ते जिल्हा स्तरावरच्या विज्ञान प्रदर्शनात सहभागी होतील.
चला तर आपल्यासोबत या शाळेचे शिक्षक आहेत, त्यांना विचारू कशा पद्धतीने हे प्रदर्शन आयोजित केलं, किती विद्यार्थी सहभागी झाले आणि सगळं नियोजन 2 दिवसापासून सुरू आहे, काय सांगाल?
52वे आष्टी तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन निवृत्तीराव धस माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जामगाव व गटशिक्षणाधिकारी कार्यालय आष्टी यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि आमदार सुरेश अण्णा धस यांच्या प्रेरणेतून या विज्ञान प्रदर्शनाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीला वाव मिळवण्यासाठी, त्यांना वाव मिळावा ही संधी मिळवून देण्यासाठी हे विज्ञान प्रदर्शन आवश्यक आहे. मानवी गरजा आणि गरजा भागवणारी साधने, या गरजा आणि साधनाभोवतीच मानवी जीवन फिरत असते आणि गरजा भागवणारे साधने ही खूप मर्यादित आहेत आणि गरजा अमर्यादित आहेत. त्यामुळं साधनांचा जपून आणि काटकसरीने आणि प्रभावीपणे वापर करण्यासाठी विज्ञानाची गरज आहे. विज्ञानाच्या आणि तंत्रज्ञानाच्या वापरामुळेच जर मानवाच्या गरजा भागवणारे संसाधनाचा जर जपून आणि काटकसरीने वापर झाला तरच मानवाचा विकास अपेक्षित गतीने आपल्याला करता येऊ शकतो. मानवी विकासासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञानाची गरज आहे आणि विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीला जोपर्यंत आपण वाव देणार नाही तोपर्यंत नवनवीन शोध लागून या शोधांचा उपयोग मानवी जीवनाच्या विकासासाठी होणार नाही. गेल्या 4 दिवसापासून आम्ही आणि आमचे मार्गदर्शक मोकाशे सर, माझे सर्व सहकारी यांनी अतिशय परिश्रम घेऊन या विज्ञान प्रदर्शनाची अतिशय चांगल्या प्रकारे तयारी केलेली आहे. कालच या विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष देविदास आबा धस व या तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी सुधाकर यादव साहेब यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी झालेलं आहे. या विज्ञान प्रदर्शनाला तालुक्यातील जवळपास 100 पेक्षा अधिक शाळांनी अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे आणि या विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी
या विज्ञान प्रदर्शनाला किती शाळांनी भेट दिल्या पाहण्यासाठी?
पाहण्यासाठी एक 80 शाळेंनी भेट दिलेली आहे आणि या विज्ञान प्रदर्शनामध्ये वेगवेगळे वैविध्यपूर्ण असे विज्ञानाचे प्रयोग आलेले आहेत. एक बायोगॅस असेल, रोबोट असेल, चांद्रयान असेल, त्याचबरोबर गतिजन्य ऊर्जेचा वापर विकासासाठी कसा करायचा, असे अनेक बहुविध आणि बहुउपयोगी असे प्रयोग या ठिकाणी आलेले आहेत. आणि निश्चितच या विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून भविष्यामध्ये काही वैज्ञानिक निर्माण झाल्याशिवाय राहणार नाहीत असं आम्हाला वाटतं.
एकूणच आपण पाहिलं की अशा पद्धतीने या विज्ञान प्रदर्शनाला गेल्या 2 दिवसापासून सुरुवात झाली आणि यातून जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी स्पर्धक निवडले जाणार आहेत.
माझे नाव ओमराज कानू भोकळे. मी इयत्ता 10वीचा विद्यार्थी आहे. माझ्या शाळेचे नाव श्री गणेश विद्यालय आष्टी. मी या विज्ञान प्रदर्शनात कारखान्यातून निघणाऱ्या धुराचे शुद्धीकरण करण्यासाठी उपाय आणलेला आहे. कार्बन डायऑक्साईडचे शुद्धीकरण. कारखान्यातून जो धूर निघतो त्या धुरापासून अनेक आजार होतात. ग्लोबल वॉर्मिंग, वैश्विक तापमान वाढते. त्या कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण कमी करण्यासाठी आम्ही इथं कार्बन ॲब्झॉर्बर म्हणजेच कार्बन रॉड वापरलेले आहेत. ते रॉड कार्बनला अट्रॅक्ट करून ऑक्सिजन वर सोडतात आणि वातावरणातील कार्बनचे प्रमाण संतुलित राहते. कार्बन डायऑक्साईडमुळे ॲसिड रेन, ग्लोबल वॉर्मिंग वाढलेले आहे. अनेक आजार, फुफ्फुसाचे आजार होतात. ते आजार कमी करण्यासाठी आम्ही हा प्रयोग केला आहे. साधारणतः 500 रुपये खर्च आला आहे. वस्तूपासून आम्ही केले टिकाऊ टिकाऊ यंत्र केलेले आहे.
माझ्या शाळेचे नाव निवृत्तीराव धस माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, जामगाव. सर, माझे नाव सुयोग संतोष साबळे. मी तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये भाग घेतलेला आहे आणि मी हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर प्लांट बनवलेला आहे. टर्बाईन आणि जनरेटर वापरलेले आहे, चार्जेबल बॅटरी वापरलेले आहे आणि LED bulb वापरलेले आहे आणि पाण्याचा संयुक्त उपयोग करून मी बनवलेला आहे. आणि सिटी बनवलेली आहे छोटीशी. इथं मी गार्डन बनवलेलं आहे सिटी म्हणून. इथं मी सुविचार पण लिहिलेला आहे, इथं नाव लिहिलेलं आहे. आणि सर, जे डॅम असतात त्या मोठ्या डॅमवर सुद्धा असंच असतं आणि त्या डॅमवर त्या पाण्याचा कसा उपयोग करावा मी सांगितलेला आहे. आणि ते मला भोसले सरांनी सुद्धा मदत केलेली आहे आणि आमच्या शाळेच्या सर्व स्टाफने सुद्धा मला इथं मदत केलेली आहे. तर मी अशा पद्धतीने हा प्रयोग बनवलेला आहे.
माझे नाव साक्षी गणेश डोके. माझ्या शाळेचे नाव श्रीकृष्ण विद्यालय, मातकुळी. 52वे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये मी सहभागी झाले आणि मी बनवलेला प्रोजेक्ट आहे भूकंपापासून मानवी संरक्षण. मी वापरलेलं साहित्य आहे लीड लाईट, बझर, स्विच आणि बॅटरी. हे स्विच ऑन केल्याच्या नंतर हा बझर वाजतो आणि हा बझर मानवाला संकेत देतो की आता भूकंप येणार आहे आणि यापासून मानव आपलं संरक्षण करू शकतो. यापासून आपण तर वाचतो, नैसर्गिक हानी होत नाही किंवा जीवितहानी होत नाही. आणि सर श्री जरे सर यांनी मला मदत केली. माझ्या मैत्रिणीने सहकार्य केले, माधुरी आढाव, गौरी पाटील आणि आरेकर प्रतीक्षा.
नमस्कार, माझे नाव जना अर्जुन कवरे, वर्ग आठवी, शाळेचे नाव शासकीय माध्यमिक. आज महामार्गावरील पवनचक्की हा प्रोजेक्ट साजरी करत आहोत. जेव्हा गाडी वेगात धावते, गाडीच्या वेगामुळे जी हवा ह्या प्लेटवर पडते तेव्हा हे प्लेट असे फिरतात. प्लेट फिरल्यामुळे जनरेटर टर्न फिरते, त्यामुळे जनित्र फिरते. जनित्र फिरल्यामुळे विद्युत ऊर्जा निर्माण होते. विद्युत ऊर्जा आम्ही पॉवर हाऊसमध्ये साठवतो. पॉवर हाऊसमध्ये साठवल्यामुळे रात्री अंधार होतो तेव्हा अपघाताची शक्यता असते. अपघात होऊ नये म्हणून आपण ही पथदिव्यांसाठी लाईट वापरू शकतो. धन्यवाद. आधी डोंगरावर पवनचक्क्या पाहतो, तसेच रस्त्यावर खनिज तेल, युरेनियम यांच्यासाठी मर्यादित आहेत. यामुळे आपल्याला रस्त्यावरील वाहनांच्या हवेमुळे लाईट मिळू शकते. त्यामुळे आपल्या यांच्या मर्यादितांचा एक दिवस ते संपणार आहे, त्यामुळे आपल्याला ते साठे जपून ठेवता येतील. मार्गदर्शन पुंड सरांनी केले. आम्ही 2 दिवस लागले प्रोजेक्ट बनवायला.
माझ्या शाळेचे नाव नेताजी सुभाषचंद्र बोस माध्यमिक विद्यालय, बीड सांगवी. तर मी आज हा आधुनिक ड्रोन बनवलेला आहे. खाली चार मोटरी, एक पॅड बनवल्या, पॅड लावलेला आहे त्याला. हा रिमोट आहे, रिमोट आहे, बटन असं रिमोट आहे. पद्धतीने हा आधुनिक रोबोट बनवलेला आहे मी. चार मोटरी, चाक, परत ते पॅडवर हे आणि पुठ्ठा वापरलेला आहे. हे जो पुठ्ठ्यावर राहिलेलं उभा 1,500 रुपये. फायदा समजा आपण म्हणजे हॉटेलमध्ये वेटरच्या जागेवर लावू शकतो त्याला, कुठं मॉलमध्ये, कुठे अशा प्रत्येक ठिकाणी आपण लावू शकतो त्याला. माणसांची संख्या जर दुकानात जर कमी झाली तर ह्याचा उपयोग आपण करू शकतो तिथं, मग तिथं काम करू शकतो. कोविड-19च्या टायमाला जर माणूस ज्याच्या त्याच्या जवळ जात नसेल, त्याच टायमाला ह्याचा उपयोग केला जातो.
विज्ञान प्रदर्शनामध्ये वैज्ञानिक आकृत्या ज्या काढण्यात आल्या, मुलींनी वेगवेगळ्या माध्यमातून त्या रांगोळी रेखाटल्यात, त्याची माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत ज्या शिक्षिका आहेत त्यांच्याशी बोलूया. कशा पद्धतीने सगळ्या रांगोळ्या काढल्यात, काय सांगा? बोला.
52वे विज्ञान प्रदर्शन निवृत्तीराव धस विद्यालय जामगाव या ठिकाणी आयोजित केलेले आहे. या ठिकाणच्या विद्यार्थिनींनी या प्रदर्शनाचा मुख्य उद्देशच हा आहे की विद्यार्थ्यांमधील जे सुप्त गुण आहेत, कला कौशल्य यांना वाव देणे. त्या संदर्भाने या शाळेतील मुलींनी वैज्ञानिक आकृत्या ह्या आपण पेन्सिलने काढतो, परंतु या मुलींनी रांगोळीतून त्या वैज्ञानिक आकृत्या रेखाटलेल्या आहेत आणि त्याची जी रंगसंगती आहे किंवा जो आकार आहे तो अगदी जसा पुस्तकामध्ये असतो त्याप्रमाणे त्यांनी रांगोळीतून प्रदर्शित केलेला आहे.
याच्यामध्ये काय माहिती दाखवली की जे पाहायला येणारे मुलं आहेत, विद्यार्थिनी आहेत, त्यांना काय समजेन अशा पद्धतीने ही रांगोळी रेखाटली, काय सांगा?
या रांगोळीमधून ज्या विज्ञानाच्या आकृत्या आहेत त्या मुलांना लक्षात ठेवण्यासाठी किंवा काढण्यासाठी अवघड जातात, पण ह्या रांगोळीमधून त्यांनी असं दर्शवलं आहे की आपण जर जी कला आपली दाखवली, आपल्यामधील असं जी कला आहे ती जर आपण सादर केली तर कुठली
विज्ञान प्रदर्शनामध्ये पहिल्यांदाच असं बघतोय की रांगोळीच्या माध्यमातून प्रदर्शनाची माहिती सांगण्याचा हा अनोखा उपक्रम आहे. गेल्या अनेक वर्षापासून ही विज्ञान प्रदर्शनच्या बातम्या आम्ही कव्हर केल्यात, पण पहिल्यांदाच असं दिसून येते, काय सांगा?
की कुठलीही गोष्ट अवघड नाही, आपण जर ती कला आत्मसात केली तर कोणतीच गोष्ट अवघड नसती. त्यासाठी प्रयत्न करणं आणि त्याच्यामध्ये मन एकाग्र करणं हे आवश्यक आहे. आणि रांगोळीमधून तो जो आकार आहे आकृत्यांचा, तो मोठा सादर केलेला आहे, दाखवलेला आहे. म्हणजे ती आकृती आपल्याला स्पष्ट समजते, हे त्यांनी त्याच्यातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आपल्यासोबत आपल्यासोबत या शाळेच्या विद्यार्थिनी आहेत. काय सांगाल, कोणत्या शाळेची विद्यार्थिनी, काय नाव आहे तुझं, कोणता प्रयोग तुम्ही सादर केलाय, कुठल्या रांगोळी रेखाटल्यात, काय सांगशील? तुझं नाव सांग.
निवृत्ती. माझे नाव अस्मिता अंबादास बंडाले. मी इयत्ता 10वी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव उच्च माध्यमिक निवृत्तीराव धस उच्च माध्यमिक असे आहे, विद्यालय असे आहे. आम्ही ह्या रांगोळी पुस्तकातून पाहून काढल्या. खूप आनंद झाला आणि खूप छानही वाटलं या प्रदर्शनात.
तुम्ही याच्यातून काय दाखवलंय, काय काय सांगितलंय, रांगोळीमध्ये काय उल्लेख केलाय जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना माहिती होईल, काय सांगशील?
त्या रांगोळीतून आम्ही मनुष्य आणि बाकी काही विविधता असे दाखवले आहे. पाणी वाचवा अजून.
अजून काही विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी बोलूया. काय सांगशील तू, तुझं नाव काय, शाळा कोणती?
माझं नाव अनुराधा नामदेव पवार आहे. मी इयत्ता 10वी शिकत आहे आणि आज विज्ञान प्रदर्शनानिमित्त या आमच्या शाळेत निवृत्तीराव धस माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जामगाव या शाळेमध्ये रांगोळी स्पर्धा आयोजित केलेली आहे. या स्पर्धेमध्ये आम्हाला असे दिसून आले की या प्रदर्शनामध्ये आम्ही काय काय करू शकतो हे आम्हाला समजलं आणि आम्ही आकृत्यांच्या रांगोळीच्या सहाय्याने छान छान आकृत्या काढून त्यातून आमची कला निर्मिती झाली आहे आणि आम्हाला खूप आनंद झाला यातून.
यापूर्वी किती विज्ञान प्रदर्शन बघितले तू, कुठं कुठं भाग घेतला होता का, काय सांगशील?
एक नाही.
पहिलंच?
हा, पहिलंच.
आपण बघितलं की अशा पद्धतीने या सर्व विद्यार्थिनी आणि रांगोळी रेखाटल्या आहेत आणि विज्ञान प्रदर्शनाची या रांगोळीतून माहिती विद्यार्थ्यांना मिळावी याच्यासाठी हा अनोखा उपक्रम विज्ञान प्रदर्शनामध्ये पहिल्यांदा दिसून आला. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.
आजच्या विज्ञान प्रदर्शनामध्ये माध्यमिक गटातून प्रथम क्रमांक जोगेश्वरी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पारगाव येथील भोपळे सार्थक भाऊसाहेब याने पटकवलेला आहे. तसे द्वितीय क्रमांक मोतीलाल कोठारी विद्यालय कडा यातील नकटे अनुराग प्रमोद याने पटकवलेला आहे. त्याचबरोबर माध्यमिक गटातून तृतीय क्रमांक जिल्हा परिषद माध्यमिक शाळा आष्टा हरिनारायण यातील पठाडे प्रतीक विलास याने पटकवलेला आहे. यानंतर प्राथमिक गटातून जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा धामणगाव येथील शिंदे प्रिया राजेंद्र हिने प्रथम क्रमांक पटकवलेला आहे.
त्याचबरोबर जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कडा यातील शेख साद हुसेन याने द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे. त्याचबरोबर विदा सावरकर विद्यालय चिखली यातील कोकणे शंभू सुनील याने तृतीय क्रमांक पटकावलेला आहे. राव धस माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये विज्ञान प्रदर्शन 2024 मोठ्या उत्साहाने पार पडले.